ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विषय घेतला आहे की आपण बरेच दिवसापासून मंत्र साधना करतो आणि तुम्हा मंडळींना काही समस्यासाठी मंत्र पण आपण सिद्ध करून देतो. एक उदाहरण द्यायचं झालं तर समजा तुम्हाला कुठल्या बाधेचा त्रास आहे, भूतबाधेचा अथवा इतर काही आजार असतील, मानसिक तणाव असेल, काही असेल, अगर खूप दिवसापासून तुमच्याकडे आजार आहे, खूप उपचार केले, डॉक्टर दाखवले, सगळे केले, पण काय ते आजार बरा होत नाही. अशा वेळी आपण दैवी उपाय करतो आणि दैवी उपायामध्ये आपण मंत्र सिद्ध करून तो मंत्र तुम्हाला करायला देतो आणि आम्ही सुद्धा मंत्र साधना करत असतो. तर या संदर्भात आहे आणि त्या मंत्राने काही चांगले परिणाम होतात, कुणाला वाईट होतात, तर याविषयी बोलणार आहे. पण त्यापूर्वी आज आपलं आरतीताई यांची मुलगी अश्लेषा प्रशांत हरगुडे या ताईचा आज वाढदिवस आहे. तर त्यानिमित्त आपल्याकडे शिवपूजा अभिषेक करण्यात आले आणि तिच्यासाठी प्रार्थना करण्यात आली की तिला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तिनं सुखी समाधानी आनंदी राहावं, अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली आणि तिला वाढदिवसाच्या खूप खूप आणि खूप काही शुभेच्छा दिल्या आणि आशीर्वाद. तर मंडळी, आपण बोलत आहोत की आपल्याला भूतबाधेचा, इतर बाधेचा त्रास होतो, त्यासाठी आपण मंत्र साधना करून तुम्हाला मंत्र देत असतो आणि तो मंत्र तुम्ही केल्यानंतर काही मंडळींना खूप काही त्रास व्हायला आहे. तर आपण त्या मंत्राविषयी पाहूया आणि त्यावर उपाय काय असतो ते पण पाहूया. काय होतं, तुम्हाला ज्यावेळेस कुठल्या तरी समस्येनं ग्रासलेलं आहे, भूतबाधेनं अथवा जादूटोना, काय ज्या प्रकारामध्ये तुम्ही गुंतलेला आहात, त्यावेळेस आपण मंत्र देतो. एक शिवमंत्र असतो, आपण देवतेंनी आपल्याकडे जो दिलेला आहे, ओंकारेश्वर देवतेने जो मंत्र केलेला आहे, आपण सिद्ध केलेला मंत्र, ओम नमो ओंकारेश्वर देवताये शरीरबाधा निवारण कुरु कुरु स्वाहा, हा मंत्र आहे. आणि या मंत्रानं काय होतं, खूप वेळा जर तुम्ही समजा तो मंत्र कराल, नवीन मंडळीच्या खूप तक्रारी यायल्यात ना, म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट सांगतोय. तर तो मंत्र केल्यानंतर काही जणांना खूप स्वप्न पडतात, त्रास होतो, मेलेली माणसं, मृत्यू झालेली माणसं ते दिसतात, असे वेगवेगळे अनुभव येतात त्यांना. तर ते असं का होतं त्याविषयी मी बोलतोय तुम्हाला की असं का होतं. ज्या वेळेस आपण हा मंत्र बोलतो, आता तुम्ही मंत्र करताय तिकडे, पण मी पण तुमच्या नावाने इकडे मंत्र करत असतो, कारण हा नियमितपणे मंत्र सिद्ध केला जातो दररोजची दररोज. ते पावर आणल्या जाते ना. आणि ज्यावेळेस मी मंत्र बोलतो मग त्याच्यामध्ये एक शक्ती येते ना, आणि तुम्ही पण मंत्र बोलताय तिकडे, मग ती शक्ती आहे ती तुमच्या शरीरामध्ये जी बाधा झालेली आहे, जी ऊर्जा घुसलेली आहे, नकारात्मक ऊर्जा आली आहे, भूतबाधेची ऊर्जा आहे, करणीधरणीची ऊर्जा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला खूप काही त्रास होतोय. तुम्हाला अपयश येतंय, बऱ्याच वेळेस काही भानगडी घडतात आणि ती ऊर्जा बाहेर काढण्यासाठी हा मंत्र प्रभाव करतो त्याच्यावर. आणि ज्यावेळेस ही प्रक्रिया चालू होते त्यावेळेस तुम्हाला त्रास होतो, कारण कुणीही सुखासुखी जात नाही. तुमच्या घरामध्ये एखादा किरायादार राहिला, त्याला घर सोडू वाटत नाही, कारण तुमचं घर खूप काही चांगलं आहे आणि त्याला सोडू वाटत नाही घर, आणि तुम्हाला तर ते त्रास देतो, दररोज काही ना काही वाटोळं करतो, घर स्वच्छ ठेवत नाही, काही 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 भानगडी करतो. म्हणून त्याला तुम्हाला ते बाहेर काढायचंय. मग बाहेर काढण्यासाठी तुम्हाला वेगवेगळे प्रयोग करावे लागतात. मग तो गपचिप काही जात नाही, तुमचं नुकसान करतो, काहीतरी ताण देतो, काही करण्याचा प्रयत्न करतो. तसाच प्रकार आपल्या शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जा गेलेली असते, झालेली असते, त्या बाधेचा त्रास झालेला असतो आणि ती त्रास ऊर्जा आहे ती बाहेर निघताना व्यवस्थित निघत नाही, गपचिप निघत नाही, तुम्हाला त्रास देते. लक्षात घ्या, तुम्हाला ते त्रास देऊनच जाते बाहेर. ज्यावेळेस आपण हा मंत्र उच्चार करतो त्यावेळेस ही ऊर्जाचं आणि मंत्राच्या शक्तीचं भांडण लागतं. ती मंत्राची शक्ती त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करते, त्यावेळेस ती त्याच्यावर अतिक्रमण करते. पण मंत्र आपण बोलतच राहायचा असतं, मंत्र सोडायचा नसतो, मंत्र सतत बोलतच राहायचा. म्हणजे त्या ऊर्जा कंटाळून कंटाळून तुमचं शरीरातलं जे घर आहे ते सोडते आणि तुम्ही निरामय राहता.
हा मंत्राचा प्रभाव आहे. म्हणून मी ज्यांना ज्यांना हा मंत्र दिलेला आहे त्यांना बऱ्याच मंडळींना खूप चांगलं बी झालं आणि काही जणांना त्रास होईल असं सांगतात, तर त्यांनी अजिबात घाबरायचं नाही. ज्या वेळेस असं होतं त्यावेळेस तुम्हाला ती आतली ऊर्जा बाहेर जाताना त्रास देत असते, त्याच्यामुळं तुम्हाला तो त्रास होतो. त्याच्यामुळं घाबरून जायचं नाही, मंत्र बंद करायचा नाही, तो मंत्र सततच करत राहायचं. आता ही ऊर्जा म्हणजे नेमकं काय आहे ते पण सांगतो. आता बऱ्याच वेळेस वेगवेगळ्या ऊर्जा असतात, पण आता खूप वेळा आपलेच माणसं, आपलेच पूर्वज, आपलेच कुणीतरी नातलग आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतात. त्यांचा आत्मा जो भटकतो आपल्या सभोवताली, तो आत्मा आपल्या शरीरात प्रवेश करून आपल्याला त्रास देतो, कारण तुम्ही त्याचं काही विचारित नाहीत, करत नाहीत, काय नाही. आजकाल खूप ही झालंय हो, काय लोकांना आता लेकरांना बापाची किंमत नाही, माईची किंमत नाही, तर ती आजोबाचा आणि पंजोबाचा कवा विचार करणार आहेत? अथवा कुणी बायकोला नवऱ्याची किंमत नाही, काय करणार त्याला? कोण विचार करत नाही आता आजकाल, कुणी विचार येत नाही हो कुणाच्या मनामध्ये. प्रत्येक जण आपलं स्वतःपुरतं बघतं. मागच्या पिढीत कोण कसं काशी करून गेलं काय माहीत नाही, देणं घेणं काही विचार करत नाही, विसरून जातात लोक. आणि विसरून जात असल्यामुळे ही अतृप्त आत्मे ही आपल्याला त्रास देत असतात. आणि त्या त्रासातून मुक्तता मिळण्यासाठी हा ओम नमो ओंकारेश्वर देवताय शरीर बाधा निवारण कुरु कुरु स्वाहा हा मंत्र आहे. लक्षात आलं तुमच्या? तर हा मंत्र नियमितपणे म्हणत राहायचं. आणि जर तुम्हाला जास्तीच त्रासच होत असेल तर मी तुम्हाला आमुष्याचा विधी बी सांगितलेला आहे. आमुष्याला नैवेद्य ठेवायचा. आणि जर त्याच्यातून बी वाटतच असेल तर तुम्ही दररोज आपल्या जेवणातील कोरभर भाकरी, पोळी काय जे असेल ते जेवण करताना, पहिलं जेवण करताना एका प्लेटमध्ये काढून ठेवायची आणि नंतर जेवण करायचं. ते गाईला चारा अथवा पक्षाला ठेवा, ते तुम्हाला त्रास होणार नाही, कारण त्याच्यासाठीच ह्यांची चालली असते तळमळ. त्यांना नैवेद्याची गरज असते, अतृप्त आत्म्याला नैवेद्याची गरज असते आणि ते नैवेद्य तुमच्याकडून हवा असतो, म्हणून तुम्ही तो द्यायचा, म्हणजे तुम्हाला तो त्रास होणार नाही. मंत्र आणि नैवेद्य ह्या दोन्हीही प्रोसेस करायच्या, कारण ही मंत्र फार प्रभावी आहे. दररोजची दररोज तुमच्यासाठी हा मंत्र प्रभावित केला जातो, त्याच्यामध्ये दैवी शक्ती आणल्या जाते, मंत्र दररोजचे दररोज सिद्ध केला जातो, त्याच्यामुळे ते पॉवरफुल मंत्र आहे. ओम नमो ओंकारेश्वर देवताय आणि ओम नमो ओंकारेश्वर देवताय शरीर बाधा निवारण कुरु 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 स्वाहा. जर आपल्यापैकी कुणाला जरी अशी बाधा असेल, काही त्रास होत असेल, तरी तुम्ही तुमचं नाव, हे जे व्हॉट्सअप नंबर आहे स्क्रीनवरला, त्या स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबरवर माहिती द्या, तुमचं नाव द्या, तुमच्या नावाने तो मंत्र सिद्ध केला जाईल आणि तुम्हाला पाठवला जाईल.
तर अशा पद्धतीनं तुम्ही या त्रासातून मुक्तता मिळवू शकतात. आलं लक्षात तुमच्या? कितीही त्रास झाला तरी मंत्र बंद करायचा नाही. कदाचित कधी कधी तुमचं नरड दाबलं असं होईल बा, असं करतील ती, म्हणू द्यायचं नाही तुम्हाला. <clears throat> मलाच लागलो तुमच्या बोलण्या बोलण्या. हा, तरी बी मंत्र सोडायचा नाही, करतच राहायचं, करतच राहायचं, अजिबात सोडायचं नाही. आकर शेवटी कंटाळून कंटाळून ती मधली जी घाण आहे, जी नकारात्मक ऊर्जा आहे, ती बाहेर पडेल. मग आपल्याला काही घाबरायचं काम नाही. आणि हे मी नेहमीप्रमाणे एक घास काढायचं सांगतोय तुम्हाला, ते एक काढायचा म्हणजे खूप काही व्यवस्थित होईल. घरामध्ये वातावरण चांगलं राहील, तुम्ही प्रसन्न राहताल, आनंदी राहताल, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य मिळेल आणि तुम्ही सुखी, समाधानी आणि आनंदी व्हाल, यात कसलीही शंका नाही. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधान.